सकाळचं शांत वातावरण होतं. रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये पांढऱ्या कपड्यातील लोकांची सततची हालचाल सुरू होती. बाजूच्या बाकावर बसलेली उमाबाई एका बारीक खिडकीतून आत डोकावत होती. आत ऑपरेशन थिएटरच्या दारावर लाल दिवा पेटला होता. तिने आपल्या मुलाला विचारले, "गौरव, तुला नाही का वाटत ऑपरेशन करणारी डॉक्टर कुठेतरी ओळखीची आहे?" गौरव म्हणाला, "नाही आई, मध्येच गर्दी झाली होती, नीट पाहिलंच नाही. माझी आता फक्त एकच इच्छा आहे, बाळ आणि प्रिया दोघेही बरे राहावेत." कॉरिडॉरच्या एका कोपऱ्यात अजून दोन पेशंटचे नातेवाईक बोलत होते. कोणाला किती दिवस झाले, किती खर्च झाला, डॉक्टर कसे आहेत वगैरे. उमाबाई कधी त्यांच्या बोलण्यात मिसळत होती, कधी पुन्हा खिडकीतून लाल दिव्याकडे बघत होती. गौरवने तिला हळूच बाजूला नेलं. खिडकीपाशी उभं करून म्हणाला, "आई, तू इथेच थांब. उगाच जास्त बोलू नकोस." त्याला खूपच काळजी लागून राहिली होती, पण आईला काही सांगू शकत नव्हता. तेवढ्यात पायऱ्यांवरून पांढरा कोट घालून एक डॉक्टर उतरल्या. दोघे धावत ऑपरेशन थिएटरजवळ गेले. दोन वॉर्डबॉय स्ट्रेचरवर प्रियाला घेऊन बाहेर आले आणि नर्सच्या हातात कापडात गुंडाळलेलं बाळ होतं. "मुलगी आहे," नर्स म्हणाली आणि पुढे गेली. पण प्रियाला थेट आपत्कालीन वॉर्डकडे नेण्यात आलं. त्याचवेळी दुसऱ्या डॉक्टर बाहेर आल्या. त्यांनी विचारलं, "प्रियासोबत कोण आहे?" मी म्हणालो, "मी, तिचा नवरा गौरव देशपांडे." "हे बघा, तिची अवस्था फार गंभीर आहे. बाळ मात्र ठणठणीत आहे. ते घरी नेता येईल. चला, औषध लिहून देते." गौरव डॉक्टरांच्या मागोमाग गेला. औषधं आणि बाळ घेऊन तो आईकडे गेला. "आई, तू बाळ घेऊन घरी जा, मी इथे राहतो." आईला टॅक्सीने घरी पाठवून तो मेडिकलमधून औषधं घेऊन परतला. डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेल्यावर त्या दिसल्या नाहीत. एका महिला कर्मचाऱ्याने सांगितलं, "राऊंडवर आहेत." एवढ्यात आतून आवाज आला, "नेहा, कोण आहे?" "मॅडम, ज्यांच्या पत्नीचं ऑपरेशन झालं ते." "पाठव." गौरव आत गेला. डॉक्टर अजूनही फाईल पाहत होत्या. खुर्ची वळवली आणि गौरवला पाहून क्षणभर थांबल्या. "तू?" त्यांनी हलकंसं हसत लगेच स्वतःला सावरलं. "औषधं दाखव." त्यांनी औषधं तपासून नर्सला समजावून दिली आणि म्हणाल्या, "जाऊन तुझ्या पत्नीसाठी बरे होण्यासाठी प्रार्थना कर. पुढचे चोवीस तास महत्त्वाचे आहेत." डॉक्टर इशिता आता साताऱ्यातील रुग्णालयात वरिष्ठ सर्जन होत्या. गौरव त्यांना जाताना पाहत राहिला. त्याच्या डोळ्यात प्रश्न होते, पण शब्द नव्हते. पुढच्या दोन दिवसांत प्रियाची अवस्था आणखी बिघडली आणि अखेर ती कायमची निघून गेली. प्रियाच्या निधनानंतरचे दिवस गौरवसाठी खूपच कठीण झाले होते. घरात लहानसं बाळ होतं, पण बाळाच्या गोड हसण्यातही त्याला प्रियेचा चेहरा दिसायचा.
आणि डोळे पाणावायचे. उमाबाई प्रयत्न करत होती की त्याचा मनोबल टिकून राहावा, पण जखम खूप खोल होती. एका दुपारी गौरवच्या घरी एक पत्र आलं. ते साधं पांढऱ्या कागदावर, पण खूप नेटक्या हस्ताक्षरात होतं. गौरव, कदाचित आपल्याला बोलायला हवं होतं, पण वेळ आपल्याला तसं करू देत नाही. मी तुझ्यासमोर ऑपरेशन थिएटरमध्ये उभी राहिल्याक्षणी मला कळलं की आपल्या आयुष्याची काही पानं पुन्हा उलटली आहेत. प्रियाला वाचवणं माझ्या हातात नव्हतं, पण तुझं आयुष्य मात्र वाचवणं माझं कर्तव्य आहे. एक वचन दे, या छोट्या जीवासाठी तू जिवंत राहशील. इशिता. गौरव पत्र हातात धरून बराच वेळ बसून राहिला. आठवणींचे धागे गुंफले होते. कॉलेजचे दिवस, इशितासोबतची जुनी ओळख, काही न सांगितलेल्या गोष्टी आणि मग त्यांचं आयुष्य वेगवेगळ्या दिशांना निघून जाणं. रात्रभर तो छताकडे बघ बघत पडून राहिला. पहाटे उठून त्याने बाळाच्या पाळण्यात डोकावलं. छोटीशी बोटं त्याच्या अंगठ्याला घट्ट पकडून बसली होती. तो हलकेच पुटपुटला, वचन देतो इशिता, या जीवासाठी मी जगेन आणि कदाचित तुझ्यासाठी सुद्धा. त्या दिवसानंतर गौरवने स्वतःला सावरायला सुरुवात केली. जीवनाने त्याला जे हिरावून घेतलं होतं ते परत मिळणं शक्य नव्हतं, पण त्याच्याकडे एक वचन होतं आणि त्या वचनानेच त्याच्या पुढच्या आयुष्याला आधार दिला. कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.